नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा हा मिरचीचा प्लॉट जवळपास 3 तोड्यानंतर उपटून फेकण्याच्या मार्गावर आला होता. तसं पाहिलं तर आम्ही हे उपटून फेकून गहू पेरण्याच्या विचारात होतो, पण तेवढ्यात मी समजा यूट्यूबवर sandip_gayki सरांचा व्हिडिओ पाहिला. त्यांचं म्हणणं होतं एकदा मार्गदर्शन घेऊन पहा, प्रत्यक्ष बोला आणि काय फरक पडतो ते तुम्ही स्वतः पहा. तसं मी त्यांना कॉल केला, बोललो त्यांच्याशी, <clears throat> समस्या सांगितल्या आणि मिरचीच्या प्लॉटचे फोटो टाकले. त्यांनी मिरचीचे प्लॉट पाहून, फोटो पाहून समजा औषधी सुचवल्या. लेक्सा, क्वालिटी एच, प्रोटेक्शन, ग्लुको लिक्विडमधले 13-40-13, 18-46, 12-61-0 या खतांचा तुम्ही परिणाम पाहू शकता मित्रांनो. सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. जो मिरचीचा प्लॉट आम्ही फेकून देण्याच्या तयारीत होतो, उपटून फेकून देण्याच्या तयारीत होतो, आज तो मिरचीचा प्लॉट पाहू शकता मित्रांनो तुम्ही. त्याला मिरच्या पाहू शकता मित्रांनो, फूल, कळी आणि मिरच्या. तर हे सर्व साध्य झालेत संदीप सरांच्या मार्गदर्शनामुळे. धन्यवाद संदीप सर, धन्यवाद मिशन समृध्दी.